7500 धावा करणारा पहिला फलंदाज कोण ठरला आहे?
तर विराट कोहली हा ठरलेला आहे. IPL मध्ये 7500 धावा करणारा पहिला फलंदाज ठरला आहे. चला, पुढचा प्रश्न. सागरी क्षेत्रातील योगदानाबद्दल दिला जाणारा सागर सन्मान वरुण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर वरुण पुरस्कार हा धीरेंद्र कुमार सन्याल यांना प्रदान झालेला आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. National Cooperative Dairy Federation of इंडियाच्या चेअरमॅनपदी कोणाची निवड झाली आहे? तर मिनेश शहा यांची निवड झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक ज्युरीमध्ये समावेश होणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे पॅरिस ऑलिम्पिक ज्युरीमध्ये समावेश होणारी? तर बिल्किस मीर ही ठरलेली आहे. लक्षात ठेवा.
सगळी स्क्रीन दिसते तुझी.
भारताच्या 140 कोटी लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्येची मतदार म्हणून नोंदणी आहे? तर 69.2% आहे. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी, तुमची पोलीस भरती असो किंवा इतर कोणतीही परीक्षा, आपण सर्व काही जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण घेत असतो मित्रांनो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे इंस्टाग्रामवरती सुद्धा आपण शेअर करत असतो प्रश्न, तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात तटरक्षक दलाच्या जलीय केंद्राचे उद्घाटन केले आहे? तर कोणत्या राज्याने केले? तर तमिळनाडू या राज्याने केले आहे. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 7 एप्रिल हा दिवस आपण जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सितार आणि तानपुऱ्याला GI tag देण्यात आला? तर आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील आहे मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील सितार आणि तानपुऱ्याला GI tag देण्यात आला आहे. 16व्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मनोज पांडा यांची नियुक्ती झालेली आहे 16व्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी. Next question, air quality index report फिनॉलॉजीनुसार हवेच्या प्रदूषणात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर यामध्ये आपल्या भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो.
दरवर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर 11 एप्रिल हा दिवस आपण महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती म्हणून साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या सौम्या स्वामीनाथन आणि तेजस्विनी सागर यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर यांनी सुवर्ण पदक जिंकलेले आहे राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये. कोणता खेळाडू IPL मध्ये 3000 धावांचा टप्पा पार करणारा सर्वात युवा फलंदाज ठरला आहे? तर शुभमन गिल हा ठरलेला आहे IPL मध्ये 3000 धावांचा टप्पा पार करणारा सर्वात युवा फलंदाज. लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणच्या राजघराण्याच्या गंजिफा कलेसह लाकडी खेळण्यांना भारत सरकारकडून GI tag प्रदान करण्यात आले? तर सावंतवाडी या ठिकाणच्या राजघराण्याच्या गंजिफा कलेसह लाकडी खेळण्यांना भारत सरकारने GI tag प्रदान केलेला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पहा, IPL मध्ये 2 वेळा 5 विकेट घेणारा जसप्रीत बुमराह कितवा गोलंदाज ठरला आहे? तर चौथा ठरलेला आहे. महिला हॉकी संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हरेंद्र सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आली? तर जगजीत पवाडिया यांची नियुक्ती झालेली आहे. आशियाई विकास बँकेने आर्थिक वर्ष 2024-25 साठी भारताच्या GDP वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला आहे? तर 7% राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर किर्गिस्तान या देशात करण्यात आले आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024चे आयोजन. सायबर क्राईम इंडेक्स 2024 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्या भारताचा 10वा क्रमांक लागतो सायबर क्राईम इंडेक्स 2024 मध्ये. IPLच्या इतिहासात सर्वाधिक 287 धावा करणारा संघ कोणता ठरला आहे? तर 287 धावा करणारा संघ ठरला आहे सनरायझर्स हैदराबाद. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताच्या राधिकाने कोणते पदक जिंकले आहे? तर रौप्य पदक जिंकलेले आहे तिने. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता भारतीय खेळाडू T20 क्रिकेटमध्ये 500 षटकार ठोकणारा जगातील 5वा फलंदाज ठरला आहे?
तर विराट कोहली हा ठरलेला आहे T20 मध्ये 500 षटकार ठोकणारा जगातील पाचवा फलंदाज. जर परीक्षेमध्ये पहिला विचारण्यात आला तर पहिला कोण आहे? तर पहिला आहे रोहित शर्मा, लक्षात ठेवा. नुकताच लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार अमिताभ बच्चन यांना जाहीर झाला आहे. नाट्य, चित्रपट, मालिका क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. सध्या भारताची लोकसंख्या किती कोटीवर पोहोचली आहे? तर आपल्या भारताची लोकसंख्या ही सध्या 144 कोटी आहे. देशात साखर उत्पादनात सलग तिसऱ्यांदा कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? तर देशात साखर उत्पादनात सलग तिसऱ्यांदा आपल्या महाराष्ट्र राज्याने पहिले स्थान पटकावले आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. देशातील मुलांना ट्रेनिंग आणि नोकरी देण्यासाठी केंद्र सरकारने कोणते पोर्टल सुरू केले? तर केंद्र सरकारने स्वयं प्लस हे पोर्टल सुरू केलेले आहे आपल्या देशातील मुलांना ट्रेनिंग आणि नोकरी देण्यासाठी. पुढचा प्रश्न पहा, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर आपल्या भारताने एकूण 9 पदक जिंकलेले आहेत आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये. स्पेस इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची निवड करण्यात आली? तर संजना सांघी यांची निवड झालेली आहे. भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर दिनेश कुमार त्रिपाठी यांची निवड झालेली आहे भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून. NSGचे नवीन DG म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नलिन प्रभात यांची नियुक्ती झाली आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे चर्चेत आलेला माउंट रुवांग पर्वत कोणत्या देशात आहे? तर हा पर्वत आहे इंडोनेशिया या देशामध्ये. सरदार रमेश सिंग अरोरा हे कोणत्या देशाचे पहिले शीख मंत्री ठरले आहेत? तर ते पाकिस्तान या देशाचे पहिले शीख मंत्री ठरलेले आहेत. तर त्यांचे नाव काय आहे लक्षात ठेवा, सरदार रमेश सिंग अरोरा. चला पुढचा प्रश्न पहा. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार 2023 कोणाला जाहीर करण्यात आला? तर हा पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना जाहीर झाला आहे.
आसिफ अली झरदारी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? तर त्यांची पाकिस्तान देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांचे नाव लक्षात ठेवा, आसिफ अली झरदारी. चला, पुढचा प्रश्न. भारताचे बॅडमिंटनपटू चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांनी कितव्यांदा फ्रेंच ओपन बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद जिंकले आहे? तर त्यांनी दुसऱ्यांदा हे विजेतेपद जिंकलेले आहे. कसोटी क्रिकेटमध्ये 700 बळी घेणारा पहिला वेगवान गोलंदाज कोण ठरला? तर जेम्स अँडरसन हा ठरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात स्टॅच्यू ऑफ वेलोरचे अनावरण केले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाम राज्यात स्टॅच्यू ऑफ वेलोरचे अनावरण केले आहे. ऑस्कर 2024च्या पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर ओपनहायमर या चित्रपटाला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन, 96व्या ऑस्कर पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार सिलियन मर्फी यांना मिळाला आहे. केंद्र सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा देशभरात लागू करण्याचे जाहीर केले आहे. तर संसदेने कोणत्या वर्षी या कायद्याला मंजुरी दिली होती? तर 2019मध्ये या कायद्याला मंजुरी मिळाली आहे. पुढचा प्रश्न, सरकारी दस्तऐवजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे. वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कुणाची निवड करण्यात आली? तर किशोर मकवाना यांची निवड झालेली आहे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी. भारतीय पॅराऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर देवेंद्र झाझारिया यांची निवड झालेली आहे. नुकतेच हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली? तर नायाब सिंह सैनी यांची निवड झालेली आहे हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे पहा. नुकतेच मोहनलाल खट्टर यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला? तर मोहनलाल खट्टर यांनी हरियाणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी आता नुकतेच नायाब सिंह सैनी यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा.
महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये एका सामन्यात जास्त बळी घेणारी पहिली गोलंदाज कोण ठरली? तर एलिस पेरी ही ठरलेली आहे. अलीकडेच ICCने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली? तर यशस्वी जयस्वाल यांची निवड केलेली आहे. महाराष्ट्र राज्यात नुकतेच कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्रायपोर्टचे लोकार्पण करण्यात आले? तर कोणत्या जिल्ह्यात करण्यात आले आहे? तर जालना जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांतर अहिल्यानगर करण्याला राज्य मंडळांनी मान्यता दिली आहे? तर कोणत्या जिल्ह्याचे नामांतर होणार आहे? तर अहमदनगर जिल्ह्याचे नामांतर हे अहिल्यानगर होणार आहे. जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचे नामांतर राजगड करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली? तर कोणत्या तालुक्याचे नामांतर होणार आहे राजगड? तर वेल्हे तालुक्याचे नामांतर होणार आहे राजगड म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच मध्य प्रदेशात लोकायुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सत्येंद्र कुमार सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अलीकडेच महाराष्ट्र राज्यातील 100 महाविद्यालयात सुरू केलेल्या कौशल विकास केंद्राला कोणते नाव देण्यात आले? तर आचार्य चाणक्य हे नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पहा, रणजी चषक क्रिकेट स्पर्धा 2023-24चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मुंबईने जिंकले आहे याचे विजेतेपद. भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कुठे सुरू झाला? तर नवी दिल्ली या ठिकाणी सुरू झाला आहे आपल्या भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्रात किती लाख निरक्षरांची नोंद झाली? तर 6.21 लाख निरक्षरांची नोंद झाली आहे नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 6.21 लाख निरक्षरांची नोंद झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून कोणता उपक्रम राबवला जाणार आहे? तर आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवला जाणार आहे येत्या शैक्षणिक वर्षापासून पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक आध्यात्मिक महोत्सव 2024 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार? तर तेलंगणा राज्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे जागतिक आध्यात्मिक महोत्सव 2024. महिला प्रीमियर लीग 2024चा विजेता संघ कोणता आहे? तर RCB आहे विजेता संघ 2024चा. Next question, Royal Challengers Bangalore या महिला संघाचे कर्णधार कोण आहेत? तर स्मृती मंधाना या आहेत रॉयल चॅलेंजर्स.